नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायची अगदी सोप्या पद्धतीने शेपूची भाजी. ज्यांना आवडत नसेल ते सुद्धा आवडीने खातील एवढी छान होते ही भाजी. तर चला आपण जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला लवकर रेसिपीचं नोटिफिकेशन येईल. तर चला जास्त वेळ न घेता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. दोन गड्ड्या शेपूची भाजी छान व्यवस्थित अशी स्वच्छ निवडून घेतली आहे मी. आता आपल्याला काय करायचं, ही भाजी दोन ते तीन पाण्याने छान अशी खळखळ धुवून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये माती वगैरे असेल ती सर्व साफ होऊन जाईल. तर चला आपण दोन ते तीन पाण्याने भाजी धुवून घेऊया. तर इथे मोठी कढई घेतलेली आहे मी. आता या कढईमध्ये आपल्याला भाजी टाकून घ्यायची आहे आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर भाजी मी इथे धुवून घेते दोन ते तीन पाण्याने. तर इथे तीन ते चार पाण्याने मी स्वच्छ अशी भाजी धुवून घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये ठेवलेली आहे, म्हणजे यामधलं पाणी निथळून जाईल या पद्धतीने. तर आपल्याला चाळणीमध्ये भाजी काढून ठेवायची आहे. आता आपल्याला लागणार आहे पाच सहा लसण पाकळ्या लागणार आहे, त्यानंतर सात ते आठ हिरवी मिरची लागणार आहे आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडेसे शेंगदाणे टाकून हे जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. तर पहिले आपण हे वाटून घेऊया आणि त्यानंतर थोडेसे शेंगदाणे टाकूया. तर ह्या पद्धतीने मी असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे थोडेसे शेंगदाणे आणि हे सुद्धा आता आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, आबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. तर हे आपलं वाटून रेडी झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून घेऊया आणि शेपूची भाजी कट करून घेऊया. तर शेपूच्या भाजीमधलं सुद्धा पाणी निथळलेलं आहे. आता आपल्याला थोडी थोडी भाजी घ्यायची आहे आणि बारीक छान अशी कट करून घ्यायची आहे. थोडी थोडी घेऊया आणि आपल्याला कट करून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने कट करायची आहे. अशी बारीक कट करायची आहे, जास्त मोठी ठेवायची नाही भाजी. ह्या पद्धतीने एकदम बारीक कट करून घेत आहे मी. तर इथे सर्व भाजी आपली चिरून झालेली आहे. गॅसवर कढईसुद्धा आपली छान अशी गरम झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचे आहे तीन चमचे तेल. तेलसुद्धा छान कडकडीत गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचे आहे जिरे, एक चमचाभर जिरे घेतलेले आहे.
त्यानंतर आपण केलेलं हे वाटण टाकायचं आहे आपल्याला. वाटण टाकूया. बघू शकता तुम्ही जाडसरच ठेवलेलं आहे मी. शेंगदाण्याचे सुद्धा एक ते दोन भाग असे झालेले आहेत, जास्त बारीक करून नाही घेतलेले. तर सर्व वाटण यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम आहे, मिडियम गॅसवर मी हे परतून घेत आहे वाटण आपलं. तर यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे भाजी टाकायची आहे. छान आता आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण भाजी टाकून घेऊया. तर भाजी टाकून झाल्यानंतर आता आपल्याला हे पूर्ण छान असं परतून घ्यायची आहे भाजी. आणि गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी ठेवायची आहे. या पद्धतीने भाजी आपल्याला फिरून घ्यायची आहे. तर दोन मिनिट झालेले आहेत, आता आपण झाकण काढून बघूया. आता भाजी छान अशी फिरून घ्यायची आपल्याला. आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ आणि मुंगाची डाळ. तर यामध्ये आपण मुंगाची डाळ टाकूया. तर मुंगाची डाळ मी एक ते दीड तास छान अशी पाण्यात भिजवलेली होती. यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आपल्याला यामध्ये टाकायची डाळ आणि डाळ छान भिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि छान आता हे व्यवस्थित आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आणि ही भाजी वाफेवरच होते, यामध्ये पाणी वगैरे टाकायची काही गरज पडत नाही आहे. अगदी पाच ते सात मिनिटात भाजी रेडी होते. छान असं हे फिरून घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, यावर ठेवायचं आहे झाकण आणि पाच ते सात मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि पाच ते सात मिनिट झाल्यानंतर आपण चेक करणार आहोत. तर मध्ये मी झाकण उघडून बघणार आहे. तर झाकण ठेवल्यावर उघडून बघायचं मध्ये मध्ये, नाहीतर भाजी मग करपते, खाली लागते, त्यामुळे चेक करायचं आहे. तर चला आता आपण यावर ठेवूया झाकण. तर सात मिनिट झालेली आहेत, आता आपण झाकण काढून चेक करूया. तर मध्ये सुद्धा मी दोन तीन वेळेस झाकण काढून चेक केलेलं होतं. तर बघू शकता आपली भाजी ती खूप छान अशी रेडी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.